तर अ, नमस्कार मित्रांनो, मी Shekhar Mane, Mane goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सहर्ष स्वागत करत आहे. तर अ, शेळी पालनामध्ये अ, सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे चारा. अ, तर काय झालं मित्रांनो, मी काय केलं होतं की अ, उन्हाळ्यामध्ये अं, शेळ्या उन्हाळ्यामध्ये मी असं अ, असं म्हणलं की आपल्या शेळ्यांना काहीतरी पावसाळ्यामध्ये चारा पाहिजे. अ, तर पावसाळ्यामध्ये काय चारा तयार करायचा? मग आम्ही काय केलं, दहा किलो एक भुईमुगाच्या शेंगाचं बी आणलं आणि ते आपल्या शेतामध्ये पेरलं. मग आम्ही असा विचार केला पेरताना की यायला आपल्याला शेंगा पण होतील आणि त्याचा पाला पण पावसाळ्यामध्ये समजा पाऊस जर कंटिन्यू एक अ, पाच सहा दिवस आठवडाभर जर लागून राहिला तर मग शेळ्यांना खायची अडचण येते. मग अ, काय खाय, मग त्याला भुईमुगाचा पाला असे गंज लावून ठेवायचे आणि थोडा थोडा टाकायचा. भुईमुगाचा पाला हा शेळ्यांना चांगला मानतो मित्रांनो, एकदम कडक वाळायला पाहिजे पण. अ, तर काय झालं की अ, असं आपण एक स्वप्नच बघितल्यासारखं ह्या वर्षी प्रकार झालेला, प्रत्येकाचा झालेला आहे. अ, तर काय झालं की ज्यावेळेस आपला भुईमुग काढायला आला त्यावेळेस कंटिन्यू पाऊस चालू झाला मित्रांनो. अ, तर प्रत्येकाचाच भुईमुग काढायला आलेला होता आणि पाऊस चालू झाला. अ, कोणाचं नुकसान झालं असेल, आमचं पण नुकसान झालं. तर काय झालं हे बघा, अ, आता आपल्या स्वप्नाचा एकदम भंग झाला. तर काय झालं की आपण जे शेळ्यांना चारा म्हणलं होतं भुईमुगाचा पाला, हे बघा आता सडून गेला सध्या ह्या पावसाने. अ, हे बघा दिसतंय तुम्हाला, इथं आपण भुईमुग केलेला होता. अ, बघा, तर आता शेळ्यांना पावसाळ्यामध्ये माझ्याकडे तर खायला एकदम कोरडा चारा काहीच नाही. अ, दहा किलो भुईमुगाचा होता पाला. हे बघा, हे वा असं सोडून गेलं हे पावसाने. आता ही काही शेळ्या खात नाहीत. हे बघा, हे बघा. हा, दिसतंय बघा तुम्हाला, हे मी दाखवतोय, असं सोडून गेलं. आता ह्याचं काय खतच झालं. तर काय होतं मित्रांनो, असं शेळी पालनामध्ये असं, अं, चाऱ्याच्या बाबतीत आपण जे नियोजन केलेलं होतं ते एकदम फेल गेलं. अं, तर असो आपण ह्याच्यावर दुसरा काहीतरी मार्ग काढू. तर शेळी पालनामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काय चारा, अं, ह्याच्यावर व्हिडिओ आपण बनवणारच आहे. तर अं, काय काय चारा मग आपल्या शेळ्या काय खाते त्या? तर मित्रांनो सगळ्यात जास्त शेळी सुबाबळीचं एक खाते. अं, गावरान सुबाबळ लावायचे, आता संकरित आलेले आहेत. अं, संकरित काय होतं टिकत नाही मित्रांनो. अं, तर दुसरं काय, अं, अं, बोरीचं, तिसरं काय बोरीचं झाड बरं का, तिसरं अं, गुळवेल. शेळ्या सगळ्यात जास्त आवडीनं ह्या तीन वस्तू खातात, अं, सुबाबळ, अं, बोरीचं झाड आणि अं, गुळवेल. अं, तर बघा आपल्याला ज्यावेळेस कोरोना आलता आपल्या म्हणजे भारतामध्ये, त्यावेळेस काय म्हणायचे, अं, की गुळवेलाचा रस, अं, काढा शिजवून त्याचं पाणी प्या, म्हणजे एवढं ती भारी आहे. कारण सगळ्याला माहीत झालं की आयुर्वेदिक आहे, सगळ्यांना भारी आहे, कारण त्याच्यामध्ये, अं, रोगप्रतिकारक शक्ती भरपूर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना शेळ्यांचं पोट पण लवकर भरतं मित्रांनो. अं, तर काय झालं असू द्या, शेळी पालनाच्या चाऱ्याबद्दल सांगतो. मग आपण बघा बंदी शेळी पालन करणार असं काय करतो, मेथी घास करतो, दशरथ घास करतो, पुन्हा संकरितच सुबाबळीचं पण बी आलेलं आहे. तर मित्रांनो नाही आपल्याला संकरित शेळ्यांना सुद्धा काय चारायचं नाही, जे निसर्गानं दिलेलं आहे तेच चारायचं आहे. तर आपण काय केलं बघा, ही जी बांधाला सुबाबळ लावलेली होती दिसते बघा तुम्हाला पाठीमागं माझ्या बांधणं आहे सगळी. आता झाड म्हणजे एक वर्ष झालं ह्याला लावून, तर आता झाडं अशी झालेली आहेत, काय केलं आम्ही शेळ्याला चारलेलं आहे. तर मित्रांनो सुबाबळ शक्यतो माझ्या अनुभवानं पहिल्या वर्षी एका वर्षामध्ये शेरडांना खायला येतेच. काय होतं, पहिल्या वर्षी खायला आली की काय होतं, एक छाटणी होती, छाटणी करायची आपण, आणि छाटणी केली ना मग झाडं चांगले बघा फुटतात. आपल्याला काय लय मोठं झाड करायचं नसतंय. हे बघा असं हे एक वर्षाचं झाड आहे मित्रांनो, पण सध्या बांधायला लावलेलं आहे बघा. आणि आता आपण काय करायचं आहे, याची इथून छाटणी जर केली हे बघा इथून, तर खालून ह्याला फुटं फुटणारच आहे बरं का. ही आता आपण लावलेलं आहे बांधायला सध्या. हे बघा हे झाड एकच वर्षाचं आहे असं झालं आहे का. तर शेळीपालनामध्ये हे महत्त्वाचं आहे, काय की चारा आणि सुबाबळीचं झाड, गुळवेल, बोरीचं झाड. तर आणखीन ज्याच्याकडं फिरस्ती शेळ्या आहेत बरं का, अगर बंदिस्त आहेत, ह्याच्यावर हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे की बंदिस्त आणि फिरस्ती फिरस्ती शेळ्या ज्या फिरून खात्यात ते तेच आपण बी बंदिस्त शेळी पालन केल्यानंतर खाऊ घालायचं मित्रांनो. काय होतं की आपण असं किती जरी काय जरी घासन वगैरे काय केलं तर ती शेळ्यांना अजिबात पुरवणी येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो बघा, आता डुकरांमुळं आपण काय करतो, मका मका करत नाही, तर शेरडांसाठी मकासुद्धा एकदम फायदेशीर ठरते बरं का. मका म्हणजे काय की असे दाट पेरायचे त्याचं काडवाळ म्हणून. तर काय होतं की मका सारखी कंटिन्यू आपल्याला चालू राहत नाही म्हणून शेतकरी करत नाहीत. मग काय करतात तर बघा ती तसलं गिनी गोल ते त्यांना फक्त पोट भरतं, त्याच्यातून कुठलंही त्यांना प्रोटीन विटामिन अगर जीवनसत्व भेटत नाही मित्रांनो. मका एकदम काटक असते बरं का, तर त्याच्यातून भेटतं, दूधसुद्धा उतरतं त्या मकाच्या झाडाने. तर आता तुम्हाला सांगायचं म्हणजे की जे शेळ्या खातात ते तेच दाखवतो बघा. मी आलो इकडं तर माझ्या शेळ्यासुद्धा बघा माझ्या पाठीमागे आलेल्या आहेत त्या. हे बघा इकडे एक आले, हे बघा ही, ह्याचं नाव मेमलेश आहे, एकदम क्यूट पिल्लू आहे बरं का, आमच्या लय लाडाचं आहे ती. हे बघा मेमलेश, काय मेमलेश.
लय राग येत आहे हो का विमलेश? तर मित्रांनो, आम्ही अं, काय करतो शेळ्यांना सुद्धा बरं का, आमच्यासारखंच एकदम अं, आपण माणसासारखा जीव लावून समजते. हे बघा. हम्म, हे बघा पप्पी आहे का नाही, आहे का? कसं करतो बघा. नाहीतर बघा दुसऱ्यांची अगदी जवळ सुद्धा जात नाही, पळून जाते. <laughs> आता ती हे का एक तुम्हाला पाठ दावली होती, त्याची पाठ माझ्याबरोबरच चलती, शुभावळीचा फटाका ते बघा ही. आणखीन ही पाठ लागू नाही मित्रांनो. अं, तर केवढी पाठ आहे बघा ही, लागू नाही. आता होईल, आमच्याकडे बोकड नाही, बोकड नसल्यामुळे शेळ्या आमच्या लागू अं, व्हायच्या राहिलेल्या आहेत मित्रांनो. असं शेळी पालनामध्ये अडचणी असतात बरं का. अं, असू द्या, अडचणीतूनच मार्ग काढायचा, त्याला शेळी पालन म्हणायचं. अं, तर चालतंय. अं, धन्यवाद मित्रांनो, मला असाच तुम्ही सपोर्ट करत राहावा. हं? अं, मी पण तुम्हाला असं अडचणीमध्ये काय पण कुठलं सांगत जाईन. हं. चालतंय, एकदम धन्यवाद.